राज्याच्या राजकारणात गेल्या काही दिवसांत जो वादाचा स्फोट झालाय त्याच्या केंद्रस्थानी आहेत राज्याचे मंत्री bharat gogawale. ज्या गोगावले यांना Shivsena शिंदे गटात महत्त्वाचं स्थान आहे, जे शिंदे फडणवीस सरकारमध्ये मंत्रीपद भूषवतात, त्यांच्यावर आता दोन आघाड्यांवरून गंभीर आरोप होत आहेत. नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. एक म्हणजे ते राजकीय फुटीमागे रश्मी ठाकरेंचा हात होता असं अप्रत्यक्षपणे म्हणत त्यांनीच वादाला तोंड फोडलं आणि दुसरं म्हणजे त्यांनी निवडणुकीपूर्वी अघोरी पूजा केली अशा आरोपांनी त्यांचं मंत्रिपदच धोक्यात आलंय. वादाची ठिणगी पेटली bharat gogawale यांच्या एका विधानावरून, ज्यामध्ये त्यांनी इशारा देत म्हटलं की शिवसेनेच्या फुटीमागे अंतर्गत शक्ती काम करत होत्या आणि यामध्ये रश्मी ठाकरे यांची अप्रत्यक्षपणे भूमिका होती असा स्पष्ट संकेत दिला. राजकारणात एखाद्या माजी मुख्यमंत्र्याच्या पत्नीकडे बोट दाखवणं म्हणजे फक्त टीका नाही तर थेट आघात आहे. ठाकरे गटातील नेते वसंत मोरे यांनी याला चोख प्रत्युत्तर दिलं आणि इतक्यावरच न थांबता त्यांनी गोगावले यांच्यावर अघोरी पूजेत सहभागी झाल्याचा खळबळजनक आरोप केला. वसंत मोरे यांनी जे वक्तव्य केलं ते फक्त राजकीय नव्हतं तर ते संविधानिक मूल्यांवर घाला होता असंही अनेकांनी म्हटलं. त्यांनी सांगितलं की 17 ऑक्टोबर 2024 ला गोगावले यांनी गुवाहाटीच्या बगलामुखी मंदिरातून 11 अघोरी पुजाऱ्यांना बोलावून पूजा केली. एवढंच नाही तर त्यांनी यासाठी महाराष्ट्रातून मांत्रिक आणि गरीब व्यक्तींनाही आणलं. यामागे कोणती उद्दिष्ट होती? ते मंत्रिपदाची कामना होती की कोणतं वैयक्तिक यश? मोरे यांनी थेट सवाल केला की तुम्हाला तुमच्या कर्तृत्वावर, कामगिरीवर, जनतेच्या विश्वासावर भरोसा नाही का? मग अंधश्रद्धा पसरवणाऱ्या पूजांचा आधार का? इतकंच नव्हे तर त्यांनी जाहीर इशारा दिला की जर हे आरोप खोटे असतील तर गोगावले यांनी स्वतः खुलासा करावा, अन्यथा अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडे तक्रार करणार. या वक्तव्यानेच वातावरण तापलं होतं, पण खरी स्फोटक परिस्थिती निर्माण झाली सूरज चव्हाण यांनी थेट व्हिडिओ ट्विट केल्यावर. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आणि नव्या पिढीतील आक्रमक नेता सूरज चव्हाण यांनी bharat gogawale यांचा एक व्हिडिओ ट्विट केला. त्या व्हिडिओत काय दिसतं तर एका काळ्या वस्त्रात माणूस पूजेच्या विधीत मग्न आहे, त्याच्या समोर भगवे कपडे घातलेले दोन जण उभे आहेत आणि त्या विधीच्या अगदी मध्यभागी खुर्चीवर बसलेले निवांतपणे उपस्थित असलेले bharat gogawale. हा व्हिडिओ काही फोटोंचा किंवा शब्दांचा नसून थेट दृश्य पुरावा आहे. सूरज चव्हाण यांनी या व्हिडिओला एक स्फोटक कॅप्शन दिलं, बाबा भरत शेठ अधिक अघोरी विद्या बरोबर पालकमंत्री, ज्याचा रोख स्पष्ट आहे. ज्यावेळी सत्तेच्या खुर्चीसाठी लोक अपार कष्ट घेतात, जनतेची सेवा करतात, तेव्हा काही जण मात्र अघोरी मार्गांचे सत्तेच्या शिखरावर पोहोचण्याचा मार्ग शोधतात का, असा सवाल निर्माण होतो. राज्याची राजकीय पृष्ठभूमी बघितली तर ही केवळ कोणत्याही मंत्र्यांच्या अघोरी पूजेची बाब नाही, ही पुरोगामी महाराष्ट्राच्या आत्म्याला ललकारणारी घटना आहे.
शाहू, फुले, आंबेडकर यांचा वारसा लाभलेल्या राज्यात जेव्हा एखाद्या संविधानिक पदावर बसलेली व्यक्ती अशा पूजेमध्ये सहभागी होते तेव्हा संपूर्ण समाजासाठी धोक्याची घंटा वाजते. अंधश्रद्धा निर्मूलनासाठी डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांनी आपलं प्राण दिले, पण त्या चळवळीचा अपमान अशा कृत्यांमुळे होत नाही का, हे विचारणं आवश्यक आहे. आज ज्यावेळी बेरोजगारी, महागाई, शेतकऱ्यांची आत्महत्या, महिला सुरक्षेचे प्रश्न भेडसावत आहेत, तेव्हा सत्ताधाऱ्यांचे लक्ष विकासाकडे आहे की अघोरी विधींच्या आशेवर मंत्रिपद टिकवण्याकडे? या प्रकरणात आणखी एक धक्कादायक गोष्ट म्हणजे bharat gogawale हे पालकमंत्री म्हणून वादात अडकलेले आहेतच आणि त्यावरून विरोधक आधीच त्यांच्या विरोधात आवाज उठवत आहेत. आता या व्हिडिओमुळे त्यांच्या विरोधकांना हत्यार मिळालंय. हे लक्षात घ्यायला हवं की सूरज चव्हाण हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख प्रवक्ते आहेत. म्हणजे महायुतीमध्येच आता अंतर्गत कुरघोड्या सुरू झाल्याचं हे लक्षण आहे. ठाकरे गटाने एक बाजूने गोळी झाडली आणि दुसऱ्या बाजूने राष्ट्रवादीतूनही हल्ला सुरू झालाय. यामागचं राजकारण कुणीही नाकारू शकत नाही. हे केवळ अघोरी पूजा नाही, ही राजकीय अघोरी खेळी आहे. महाराष्ट्रात अशा प्रकारच्या पूजांची परंपरा राजकीय पातळीवर नवीन नाही. अनेकदा याआधीही निवडणुका जिंकण्यासाठी, शक्ती मिळवण्यासाठी, यशप्राप्तीसाठी ज्योतिष, तंत्र, मंत्र, हवन, होम या गोष्टी करण्यात आल्याचं बोललं गेलं आहे. मात्र हे सगळं गुप्तपणे आणि सावधपणे केलं जायचं. पण आता व्हिडिओ व्हायरल होतोय तर हे सार्वजनिक सत्य बनतंय. याचा अर्थ गोगावले यांच्याकडून चूक झाली आहे की कोणीतरी जाणून बुजून त्यांची फसवणूक करतंय? याचं उत्तर त्यांना आणि त्यांच्या पक्षाला द्यावं लागेल. जर त्यांनी खरोखर पूजा केली असेल आणि ती अघोरी स्वरूपाची असेल तर मग त्यांचं मंत्रिपद सांभाळणं योग्य आहे का? या सगळ्या वादात भाजपचं गूढ मौन अधिक बोलकं वाटतं. एकीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा गट हा आपल्या युतीतील मित्र, दुसरीकडे अजित पवारांचा राष्ट्रवादी आणि तिसरीकडे ठाकरे गटाचा पुरेसा दबाव. हे सगळं बघता bharat gogawale यांच्याबद्दल निर्णय घेणं म्हणजे एक राजकीय स्फोटक प्रयोग ठरणार आहे. कारण जर त्यांच्या विरोधात कारवाई झाली तर महायुतीतील असंतोष उफाळून येईल आणि जर कारवाई झाली नाही तर विरोधकांना बघा अंधश्रद्धा वाढवणारेच सत्ता चालवतायत असं सांगायला भरपूर साहित्य मिळेल. म्हणून या सगळ्या वादाचा निकाल कोणत्या दिशेने लागतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की, bharat gogawale यांच्यावर आता केवळ राजकीय टीका नाही तर सामाजिक आणि नैतिक जबाबदारीचीही छाया आहे. अंधश्रद्धा विरोधी कायदा राज्यात आहे, अंधश्रद्धेवर भाष्य करणारी समिती कार्यरत आहे आणि सर्वसामान्य जनता अजूनही महाराष्ट्रात पुरोगामी विचारांची अपेक्षा करते. त्यामुळे bharat gogawale यांनी स्वतः पुढे येऊन यावर खुलासा करावा, अन्यथा हे प्रकरण त्यांच्या मंत्रिपदासाठीच नव्हे तर सरकारसाठीही अडचणीचं ठरू शकतं. दरम्यान या सर्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.